मित्रांनो, आपल्या कागदपत्रांची पडताळणी आता तुम्ही घरी बसून करू शकतात. तुमचं कागदपत्र ओरिजिनल आहे की डुप्लिकेट हे तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकतात. त्याची अतिशय सोपी आणि साधी प्रोसेस असणार आहे. एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने तुम्हाला जे काही कागदपत्र मिळालेलं असेल, उदाहरणार्थ तुमचा जातीचा दाखला, डोमेसाईल, त्याच पद्धतीने उत्पन्नाचा दाखला, हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट हे तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकतात. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. या ठिकाणी सर्वात आधी तुम्हाला मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे आहे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी सर्च करायचे आहे आपले सरकार. ज्यावेळी तुम्ही आपले सरकार असं टाकून सर्च करतात, त्यावेळी तुमच्यासमोर जी एक नंबरची वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर आपण या पेजवरती येत असतो. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील. तिथं व्हेरीफाय your document जे काही ऑप्शन आहे तर त्या व्हेरीफाय ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट दिसतील. या कोणत्याही डिपार्टमेंटचा तुम्हाला जो काही दाखला मिळालेला असेल तो व्हेरीफाय करू शकतात. आता आपण रेव्हेन्यू डिपार्टमेंट बघू. रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये परत सर्व्हिसमध्ये रेव्हेन्यू सर्व्हिसेस सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे सर्टिफिकेट दिसतील. त्यापैकी तुम्हाला जे सर्टिफिकेट व्हेरीफाय करायचं असेल, ओरिजिनल आहे की डुप्लिकेट, ते सर्टिफिकेटचं नाव निवडायचं आहे. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट निवडू. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट नंबर टाकायचा आहे. हा जो काही बारकोड तुम्हाला दिसतो, या बारकोडच्या खाली जो काही नंबर देण्यात आलेला असतो तर तो नंबर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि तो नंबर त्या ठिकाणी टाकून गो बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी हा नंबर टाकून आपण गो बटनवरती क्लिक करतो त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीची माहिती शो होत असते. याच्यामध्ये तुमचा स्वतःचं नाव, त्याच पद्धतीने तुमचा दाखला कधी इश्यू झाला, त्याच्यावरती डिजिटल सिग्नेचर कधी झाली आणि खाली स्टेटसमध्ये ॲप्रूव्ह दिसायला पाहिजे. जर समजा तुमच्या दाखल्याचं स्टेटस ॲप्रूव्ह दिसत असेल आणि नाव देखील तुमचं दिसत असेल तर तुमचं डॉक्युमेंट हे ओरिजिनल असणार आहे. आणि जर समजा तुमचं डॉक्युमेंट ओरिजिनल नसेल, ते जर डुप्लिकेट असेल तर ते देखील तुम्ही सर्च करू शकता. सेम प्रोसेसने तुम्ही जायचं आहे. संपूर्ण माहिती टाकल्यानंतर जो काही ॲक्नॉलेजमेंट नंबर असतो तो ॲक्नॉलेजमेंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि गो बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुमचं जे काही स्टेटस आहे तर स्टेटस ॲप्रुव्हल पण दिसणार नाही आणि पूर्ण कॉलम ब्लँक येतील. त्यावेळेस समजायचं की आपलं जे काही डॉक्युमेंट आहे ते डुप्लिकेट आहे किंवा जर आपलं नाव त्या ठिकाणी येत नसेल तर आपण समजू शकतो की आपलं डॉक्युमेंट हे डुप्लिकेट आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.